बघा, आत्तापासूनच उरलेले आहेत 4 दिवस आणि इथे दुकान हॉटेल आहे इथे.
हे पंढरपूरवरून आलेलं आहे.
तर इथे बघा, हे लोकसेवा हॉटेल दरवर्षी इथेच असतं. तर हा असा जो ब्रिज बघताय तुम्ही, तो ती आहे malvanवरची पहिली रांग ही बघा, आणि ती डायरेक्ट कनेक्ट होती मंदिरापर्यंत.
2 जनरल लाईन केलेले आहेत, जनरल भाविकांसाठी आहेत, 2 VIPसाठी केलेले आहेत, विशेष अतिथी म्हणून 2 केलेले आहेत, तुलाभारासाठी 1 केलेली आहे, अशा प्रकारच्या, आणि एक स्पेशल लाईन मुखदर्शनसाठी केली, अशा 8 लाईन आम्ही केलेल्या आहेत.
हा जो आमचा मॅप आहे ना, त्याच्यावरती पूर्ण म्हणजे आमच्या मंदिरात रांगा कशा जातात याच्याबद्दलचा हा पूर्ण मॅप इथे बनवला जातो. ही इथून ही मंदिराच्या मागच्या बाजूने ही पूर्ण लाईन जवळजवळ 5 मिनिटामध्ये ही तुळाभाराच्या ठिकाणी पोहोचते. म्हणजे हे 25 तारीखला मुंबई नाट्य मंडळाचं आमचं डार्लिंग डार्लिंग हे नाटक आहे. त्याच्यानंतर 27 तारीखला आंगणेवाडी म्हणजे इथलं ग्रामस्थांचं इथल्या नाट्य मंडळाचं कुणीतरी आहे तिथं हे नाटक आहे. आता आम्ही उभे आहोत हे मंदिराच्या मागच्या बाजूला. आता मंदिराच्या मागच्या बाजूला आमचे 2 दरवाजे आहेत, हा एक आणि त्या बाजूला एक. आता कणकवली साईटवरून जे भाविक येतं ते जे गाभाऱ्यातून दर्शन घेतं ते त्या दरवाजाने एक्झिटसाठी बाहेर पडतं आणि malvan साईटवरून जे येतं ते ह्या बाजूने एक्झिटला बाहेर पडतं.
तर इथे तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
आम्ही 91 सालापासून इथे.
ओके, तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही 91 सालापासून तुम्ही इथे या आंगणेवाडीमध्ये धंदा करताय तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan सहवाळतो मराठी चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन एकदा आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांनाच माहिती आहे की आंगणेवाडीची जत्रा ही 22 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. तर आता आपण चाललो होते म्हणजे आंगणेवाडीमध्ये. तर जत्रेची पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे ते पाहण्यासाठी. तर ह्या जत्रेला कशा प्रकारे रांगा आहे, त्यानंतर या जत्रेला नवीन काय काय आहे, तर या सर्व गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ मी पूर्ण बघा. चला तर वेळ न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
आता आहे मी आंगणेवाडीमध्ये आणि तुम्ही माझ्या मागे पाहताय हे म्हणजे श्री आई भराडी देवीचं मंदिर. आता आपण तिथे जाणार आहोत आतमध्ये दर्शन घेण्यासाठी, पण तिथे कुठलाही कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपण तिथे कुठलंही फुटेज काढणार नाही आहोत. आणि तिथे दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आता आपण पाहूया जत्रेची पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे ते. चला तर मंडळी, आपल्यासोबत आहेत गणेश आंगणे आणि जयेश आंगणे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया आंगणेवाडीची पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे ते. तर दादा बोला तुम्ही.
आमच्या यात्रेची तयारी ही जवळजवळ एक महिना अगोदरपासून चालू होते. जवळजवळ एक महिना अगोदरपासून सर्व म्हणजे मंडळी, आमचे डेकोरेटर हे एक महिने अगोदरपासून तयारीला सुरुवात करतात. आणि आता 2-3 दिवसावरती आमची जत्रा राहिली आहे. आता जवळजवळ 90% आमची तयारी पूर्ण होत आली आहे.
तर आता आपण आहोत टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या ह्या पार्किंगकडे, बरोबर? तर Malvan पार्किंगकडे.
Malvan parking, Malvan Devgad.
तर आपण आता डायरेक्ट जाऊया ते मंदिराकडे आणि मंदिराकडची जी रांगा आहेत तर ते किती आहेत रांग आणि कशा प्रकारे तिकडचे नियोजन आहे ते पाहूया. चला, इथे रस्त्याच्या दोन्ही साईडला इथे दुकानं इथे सजलेली आहेत. हे बघा, आत्तापासूनच उरलेले आहेत 4 दिवस आणि इथे दुकानं हॉटेल आहे इथे.
हे पंढरपूरवरून आलेलं आहे.
तर इथे बघा, हे लोकसेवा हॉटेल दरवर्षी इथेच असतं आणि तुम्ही पाहताय इथे त्यांनी मस्तपैकी दुकानं सजवले. काका कुठून आलात आपण?
पंढरपूर.
पंढरपूरवरून आलेले आहेत. आपण दरवर्षी इकडे येतो यांच्याकडे. धन्यवाद काका, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
चला आता आपण पुढे जाऊया. हा जो समोरचा रोड दिसतोय तो मालवणवरून येतो आणि हा डायरेक्ट भेटतो तो म्हणजे आंगणेवाडीच्या इथे मंदिराकडे. आणि तिथूनच आपल्याकडे ही जी छोटीशी जी रांग पाहता ही मालवणवरून ही पहिली रांग आहे. ही बघा कशा प्रकारे आहे तुम्हाला मी दाखवतो. तर इथून ही रांग स्टार्ट होते ही बघा, आणि ती डायरेक्ट आता पूर्वतयारी त्याची चालू असल्यामुळे इथे गेट लावायचं इथे बाकी आहे. त्यानंतर इथे सगळं नाव वगैरे सगळं येईल आणि त्यानंतरच आपण आता डायरेक्ट जाऊया ते म्हणजे मंदिराकडे आणि तिथून दर्शनाच्या रांगा कशा प्रकारे आहेत ते पाहूया. चला, तर हा असा जो ब्रिज बघताय तुम्ही तो ती आहे मालवणवरची पहिली रांग ही बघा, आणि ती डायरेक्ट कनेक्ट होती मंदिरापर्यंत. तर आपल्याला तिकडेच जायचं आहे, डायरेक्ट ती कनेक्ट होते ना तिथेच. हा रोड काका कुठे जातो?
हा रोड सरळ मंदिराच्या बाजू समोरून जाणार.
हा
खाली तो झुले वगैरे असतात मोठे.
हा, इथे आपल्याला पाळणा वगैरे असतात ते म्हणजे लहान मुलांचे खेळ आणि त्यानंतर इथे पाळणे वगैरे इथे आपल्याला पाहायला भेटतात.
हा मेन स्पॉट आला आहे, म्हणजे पूर्ण चारी साईडचं पब्लिक इथे.
ओके, चारी साईडचं पब्लिक आपल्याला ह्या साईडला पाहायला भेटतं आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला अशी दुकानं पाहायला भेटतात. ते बघा, आता इथे दुकानं लागलेली नाही आहेत, पण इथे त्यांनी इथे शेड टाकून इथे प्रॉपरली दुकानं सजवलेली आहेत. हे बघा, तर आता आपण आहोत ते म्हणजे आंगणेवाडीच्या मंदिरामध्ये आणि बाजूच्या परिसरामध्ये आहोत आणि आपल्यासोबत मंदिराचे पदाधिकारी आहेत, तर त्यांच्याविषयी एक चर्चा करूया. तर नमस्कार काका पहिल्यांदा, आणि काय म्हणतो की ह्या वर्षी जत्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे ते थोडं सांगा तुम्ही जरा.
ज्याप्रमाणे मागच्या वर्षी होणार त्याच्यापेक्षा जास्त नियोजन चांगलं केलेलं आहे. 2 जनरल लाईन केलेले आहे, जनरल भाविकांसाठी आहे, 2 VIP साठी केलेले आहे, विशेष अतिथी म्हणून 2 केलेली आहेत, तुलाभारासाठी एक केलेली आहे, अशा प्रकारच्या, आणि एक स्पेशल लाईन मुखदर्शनसाठी, अशा 8 लाईन आम्ही केलेल्या आहेत. आंगणेवाडी ग्रामस्थ आणि आंगणेवाडी विकास मंडळाने सामान्य भाविक केंद्रबिंदू घेऊन त्यांची जास्तीत जास्त सोय केलेली आहे आणि सामान्य भाविकच मंदिराच्या आतमध्ये जातो. VIP आणि आमदार खासदार कोणी मंदिराच्या मिनी गाभाऱ्यापर्यंत जातात, पण सामान्य भाविक आहे केंद्रबिंदू सोडून मंदिरात थेट मंदिरामध्ये त्यांची व्यवस्था केली.
तर आणि एक गोष्ट तुम्हाला विचारावीशी वाटते, तर दरवर्षी तुमच्या मंदिरामध्ये खूप सुंदर अशी लाइटिंग केली जाते आणि मंडप डेकोरेट पण खूप छान असतात. तर ह्या वर्षी ही लाइटिंग आहे तर खूप थोडीशी वेगळी आहे. तर तुम्ही दरवर्षी ही वेगळी लाइटिंग करता की थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे यावर्षी?
आणि त्याप्रमाणे चांगलीच चांगली आता पहिल्यापासूनची आमची एक आहे की चांगल्यात चांगलं जे असेल त्या आंगणेवाडीत लागण्याचा प्रयत्न. त्याच्यापूर्वी ते म्युझिक लाईट होती, सगळ्या सगळ्या बऱ्याच लाईटी होत्या. तसं त्यातलाच एक भाग आहे. तसं मंडप व्यवस्था म्हणजे भाविकांना कसा एक आराम मिळेल, उन्हापासून कसं संरक्षण होईल या दृष्टिकोनातून आम्ही तो सगळा विचार करत असतो. त्यामुळे भाविकांचा आम्ही पहिला विचार करू.
ओके. तर अजून एक जाता एक प्रश्न विचारतो की ह्या वर्षी थोडंसं खास आकर्षण काय असणार आहे का या जत्रेनिमित्त?
नाही, आकर्षण म्हणजे काय, प्रत्येक वेळी आम्ही नवीन नवीन काय काय म्हणजे जेणेकरून लाईन व्यवस्था जी आहे खास करून आमचं लक्षात भाविकांना जास्तीत जास्त दर्शन कसं मिळेल या दृष्टिकोनातून आमचा विचार. म्हणजे आकर्षण म्हणण्यापेक्षा देवीचं
दर्शन सुलभ.
दर्शन घेणं आणि हेच खरं आकर्षण लोकांना.
ओके, धन्यवाद या सुंदर अशा माहितीबद्दल. तर आता आपण आहोत ते म्हणजे या सभा मंडपामध्ये आणि सभा मंडपामध्ये हा मॅप आहे, हे बघा आंगणेवाडीचा. तो आंगणेवाडीचा मॅप कशा प्रकारे आहे तर तुम्ही पहा.
हा जो आमचा मॅप आहे ना, ह्याच्यावरती पूर्ण म्हणजे आमच्या मंदिरात रांगा कशा जातात याच्याबद्दलचा हा पूर्ण मॅप इथे बनवला जातो. आता इथे 5 VIP pass धारकांचे ही मंदिराच्या मागच्या बाजूने ती रांग लहान, हा ही 5 नंबरची लाईन आहे ना, तिथे VIP pass ज्यांना दिले जातात त्यांची ही लाईन आहे.
5 नंबर.
त्याच्यानंतर ही कणकवलीकडून जी येणारी रांग आहे ना, ती तिथे वरती तिथून जी रांग चालू होते ना, ती मंदिराच्या मागे येऊन ती मंदिरामध्ये येते.
ओके.
ह्या बाजूने मंदिरात आल्याच्या नंतर त्यांना मंदिरातून दर्शन होतं. त्याच्यानंतर malvan लाईन मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, हा ती सांगितल्याप्रमाणे ती तिथून चालू झाली ना, ती या ब्रिजवरून, ह्या
मगाशी आपण बघितली ह्या ब्रिजवरून समोरच्या
हा, ह्या ब्रिजवरून
ब्रिजवरून, समोरच्या ब्रिजवरून ही मंदिरा, हा मंदिराच्या मंदिरापर्यंत ती मंदिरात
ती डायरेक्ट जाऊन ती कनेक्ट होते, ती मंदिरापर्यंत कनेक्ट होते डायरेक्ट. ओके
डायरेक्ट गाभाऱ्यात जाणार ती.
उतर, हा
मग
ओके,
ती डायरेक्ट गाभाऱ्यात. की जास्तीत जास्त ह्याच्यात जर तुम्ही रांगा पाहिल्यात तर सर्वसामान्य माणसांना लवकरात लवकर कमी वेळेत कसं दर्शन देता येईल याची आम्ही म्हणजे पूर्ण हे बनवून दरवर्षी जर हा 9 लाईन मंदिरात एका वेळी 9 लाईन कशा दर्शन घेतील याचा आम्ही हा इथे मॅप बनवतो.
एकूण 9 रांगांचा आम्ही हे केलं आहे.
बरोबर.
आणि आता या त्याच्यानंतर ती मालव अपंगांसाठी ती 2 मिनिटात, 2 मिनिटात म्हणजे
की अपंगांची एक
अपंगांसाठी.
हा म्हणजे 5 मिनिटात ते मंदिराच्या कंपाऊंडच्या पहिल्या गेटला त्यांची लाईन असते.
ओके, कुठे ते?
हा त्या 2 नंबर, हा ती जवळजवळ 5 मिनिटात.
2 नंबरच्या गेटवरून ते. हां,
आणि त्यांना व्हीलचेअर वगैरे, हा
आपली रिक्षा पण तिथे असणार, गाडी
ओके.
अपंगांसाठी रिक्षा ठेवलेल्या असतात आम्ही
अपंगांसाठी खास,
स्पेशल आकार,
हा
स्पेशल.
स्पेशल.
स्पेशल
ओके
म्हणजे जर ते आपल्या पार्किंगमध्ये आले आणि त्यांनी जर तिथून कॉन्टॅक्ट केलं तर त्यांना पार्किंगकडून मंदिरापर्यंत रिक्षाने आणलं जाईल,
त्यांच्यासाठीच फक्त.
ओके, खूप छान
ती पण व्यवस्था केलेली असते.
ही
व्यवस्था आहे तुमची.
हा आणि हे सगळं आंगणेवाडी विकास मंडळ, आंगणेवाडी ग्रामस्थ मिळून हे सगळं करत असतो.
आमच्या आंगणेवाडी ग्रामस्थां
आता त्याच्यानंतर हे आमचं स्वागत कक्ष असतं इथे.
ओके, इथे.
इथे जेव्हा VIP लोक येतात तेव्हा त्यांचं स्वागत इथे पहिलं केलं जातं. त्यानंतर त्यांना त्यांची जी VVIP line बनवलेली असते त्या लाईनमधून त्यांना मिनी गाभाऱ्यापर्यंत नेऊन त्यांना देवीचं दर्शन दिलं जातं.
ओके, तर VIP माणसांसाठी जी रांग आहे ना ती कुठून स्टार्ट होते?
हां, जे VIP लोकांची म्हणजे जे पासधारक आहेत ना त्यांची लाईन मंदिराच्या मागच्या बाजूला असते. आणि VVIP म्हणजे जे आता आमदार लोक वगैरे येतात त्यांना पहिल्यांदा इथे स्वागत कक्षात आणलं जातं, या साईडला आणलं जातं
ओके ओके, या साईडला आणलं जातं.
त्यांचा सत्कार
आणि
ओके,
केला जातो, दर्शन देतो.
त्यांचं स्वागत वगैरे करून त्यांना दर्शनासाठी इथूनच मंदिराच्या समोरून त्यांना मंदिरामध्ये नेलं जातं मिनी गाभाऱ्यापर्यंत आणि तिथे त्यांना दर्शन दिलं जातं.
कुठून? हां, ओके, हां, ओके
आणि ते आलेले असताना बाकीच्या भाविकांना त्यांचा काहीच त्रास होऊ नये, कारण त्यांच्याबरोबर माणसं असतात, काही असतात, त्याचा त्यांना काहीच त्रास होऊ नये याचं पूर्ण म्हणजे नियोजन करून ते केलेलं असतं सगळं. आणि आता त्यांना आणल्याच्या नंतर पहिलं त्यांना इथे बसवतात, इथे त्यांचं स्वागत वगैरे करून म्हणजे त्यांना एक वेगळंच आहे, त्याच्यामुळे ते येतात ना तेव्हा
हे अजून काम चालू आहे ना, स्वागत पक्ष
ओके. नाही, आता अजून पूर्व तर तयारी अजून बाकी आहे, पूर्ण व्हायची बाकी आहे अजून.
बाकी आहे.
ते आता जरा अस्तव्यस्त वाटतंय, पण त्यामुळे थोडंसं वेगळं वाटतंय, पण पूर्ण झाल्यावर आपण ते पाहू शकतो.
आता हे जे ब्रिज बनवले जातात ते पहिले स्टेपचे ब्रिज असायचे, पण आता काय केलं जातं, स्टेपच्या ब्रिजमुळे ना भाविकांना चढताना कुठे त्यांचा पाय अडकू नये याच्यासाठी असं स्लोप देऊन पूर्ण प्लाय ठोकलं जातं.
ओके, बरोबर. त्याच्यावर प्लाय ठोकला गेलेला आहे बघा इथे.
हा, आणि ब्रिज वरती चालताना काहीच म्हणजे माणसांना काहीच अडथळा होऊ नये याची पूर्ण काळजी केली जाते.
एक छोटी मुलगी असेल म्हणून ते पूर्ण ग्रील केले आहेत पूर्ण.
हा,
ओके, म्हणजे कुठचाही इथं भाविकांना कुठचाही त्रास होऊ नये
अशा प्रकारे
त्रास होता
किंवा खाली वगैरे पडू नये त्याच्यासाठी तुम्ही ते ग्रिलची पण सुविधा केलेली आहे.
त्रास होणार केलेलं केलेली आहे. आता हे जे हे मंदिराच्या समोर जे हे दिसतंय हे आमचं रॅलिंग आहे.
हां, ओके,
म्हणजे त्याच्यात आल्याच्या नंतर भाविकाला ह्याच्यात कोणताच त्रास होणार नाही. म्हणजे सरळ एका टायमाला एक भाविक सरळ चालू शकतो. ह्याची म्हणजे असं प्रत्येक वेळी जे या वर्षी गेल्या वर्षी काय होतं त्याच्यात आम्हाला काय अडथळा आला, मग त्याच्यात दुसऱ्या वर्षी आम्ही त्याच्यावरती कसं काय करता येईल याचा विचार करून जेवढं म्हणजे सरळ आणि भाविकांसाठी सुविधादायक होईल याची आम्ही दरवर्षी काय नाही काय
काळजी घे.
काळजी घे.
त्याच्यामध्ये काळजी घेऊन वेगवेगळे बदल करत असतो. आता आपण उभे आहोत हे मंदिराच्या मागच्या बाजूला, म्हणजे जिथून आपली तुळाभार लाईन जाते. म्हणजे तुळाभाराला कसं असतं की कोणत्याही भाविकाचं जर नवस असलं तर ते तुळाभाराच्या लाईनमधून जाताना त्यांना कोणताच त्रास होऊ नये किंवा 5 मिनिटात मंदिरामध्ये जाण्याची त्यांची व्यवस्था ही मंदिराच्या मागच्या बाजूने केली जाते. आता इथून आमची ही तुळाभाराची लाईन चालू होते, पण अजून तिचं काम चालू आहे. ती बरोबर मंदिराच्या मागच्या बाजूने ती आतमध्ये जाते आणि आतमध्ये गेल्यावरती चालताना त्यांना कोणताच त्रास होऊ नये म्हणून यावेळी हे सगळं बदल केलेला आहे आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी रॅलिंग बनवलेलं आहे आम्ही. ही इथून ही मंदिराच्या मागच्या बाजूने ही पूर्ण लाईन जवळजवळ 5 मिनिटामध्ये ही तुळाभाराच्या ठिकाणी पोहोचते.
5 मिनिटात जो तुळाभार करणार तो 5 मिनिटात तिथे जाणार.
ओके,
इथून लाईन आल्याच्या नंतर मंदिराच्या बरोबर बाजूलाच आमचा तुळाभार केला जातो. आता आम्ही मंदिराच्या बाजूला पोचलो जिथे आमचं तुळाभार होतो. दरवर्षी कसं चालताना वगैरे त्रास होतो म्हणून या ठिकाणी आम्ही असं म्हणजे थोडंसं असं स्लोपिंग केलेलं आहे, म्हणजे लोकांना चढायला किंवा तिथे जाण्यासाठी कोणताच त्रास होऊ नये यासाठी.
जेणेकरून कोण नारळ वगैरे डोक्यावरून घेऊन येतात ना.
हा, म्हणजे कोणाचा जसा नवस असतो त्या मानाने ते आपलं सामान घेऊन येतात ना, मग म्हणून ही लवकर 5 मिनिटात तुळाभारापर्यंत पोहोचण्यासाठी ही लाईन. आणि ही इथून तिथून इथे तुळाभाराला ही लाईन येऊन पोचते. कोणताच या ठिकाणी त्रास होता नाही. हे रॅलिंगमधून पण चालताना म्हणून वेगळ्या प्रकारे म्हणजे याचा त्रास काही होणार नाही भाविकाला. हे करून यावेळी हे सर्व नवीन रॅलिंग बनवलेलं आहे.
ओके, तर इथून आपण आलो, इथे तुळाभार केला, बरोबर.
हो,
हो,
त्यानंतर भाविकांना बाहेर जायचं असेल तर ती वाट कुठची आहे?
आता जर तुळाभार झाला त्याच्यानंतर भाविकांना मंदिरात दर्शनासाठी हे इथून मंदिरात दर्शन आणि मंदिरातून दर्शन घेतल्याच्या नंतर
डायरेक्ट त्या लाईनीला टच होणार, कणकवली लाईनीला टच होणार तो.
ओके
टच होणार आणि मंदिरातून दर्शन घेतल्याच्या नंतर मंदिराच्या मागच्या बाजूने ती लोक बाहेर पडतील,
2 मिनिटात दर्शन घेणार तो.
ओके, म्हणजे ह्या साईडला बाहेर पडतील
बाहेर
हां हां, मागच्या
आणि मगाशी आपण उभे होतो तिथून ते डायरेक्ट बाहेर पडतील, डायरेक्ट जत्रेमध्येच बाहेर पडतील.
पडतील या साईड, तिथून ते डायरेक्ट बाहेर जनरलमधून बाहेर जातील.
ओके
अशी ही तुळाभाराची व्यवस्था केली जाते.
ओके,
आता आम्ही उभे आहोत हे मंदिराच्या मागच्या बाजूला. आता मंदिराच्या मागच्या बाजूला आमचे दोन दरवाजे आहेत, हा एक आणि त्या बाजूला एक. आता कणकवली साईडवरून जे भाविक येतं ते जे गाभाऱ्यातून दर्शन घेतं ते त्या दरवाजाने एक्झिटसाठी बाहेर पडतं आणि malvan साईडवरून जे येतं ते या बाजूने एक्झिटला बाहेर पडतं. त्यानंतर दोन्ही बाजूने आलेले जे भाविक आहेत त्यांना इथे प्रसाद वाटप केला जातो.
या साईडला.
या साईडला प्रसाद वाटप केल्याच्या नंतर इथून हे सर्व भाविक इथे एक्झिटला येतात आणि malvan आणि कणकवली जे मुखदर्शनासाठी जी लाईन येते ती जी मुखदर्शनावरून जी लाईन येते ना ती तिथे बाहेर पडते.
ओके, या साईडला येतात. कुठे बाहेर पडते?
मुखदर्शन झाल्याच्या नंतर मंदिराच्या बरोबर बाजूच्या साईड आणि ती लाईन या ठिकाणी एक्झिटला येते.
बाजूच्या साईडला.
म्हणजे गाभाऱ्यातून आलेली लाईन आणि मुखदर्शनाची लाईन ही मिळून या ठिकाणी एकत्र होऊन या ठिकाणी एक्झिटने मंदिराच्या मागच्या साईडला हे बाहेर पडतात.
ओके,
आता जे आम्ही उभे आहोत ते मंदिराच्या बाजूच्या साईडला, म्हणजे इथे जो हा जो बाजूचा भव्य परिसर आहे तिथे आम्ही उभे आहोत आणि इथे ही लाईट रोषणाई जी ही इथे केली जाते हे आणि जे आमचं डेकोरेटरचं काम आहे हे आमचं काम सिद्धेश डेकोरेटर आहे ते करतात. म्हणजे ही लाईट, मंडप, लाईन व्यवस्था, हां सिद्धेश डेकोरेटर जे आंगणेवाडीचेच आहेत ते ही सगळी, हां ते सगळं हे करतात.
सिद्धेश डेकोरेटर आंगणेवाडी, आमचे ग्रामस्थच आहेत ते.
म्हणजे लाईट, मंडप, लाईन व्यवस्था हे सगळं ते करतात. आणि जी ही विद्युत रोषणाई जी दिसते ही प्रत्येक वर्षी वेगवेगळी करतो आम्ही. म्हणजे जे कुठे आम्हाला दिसेल, जे चांगलं दिसेल तेवढं करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता आमची यात्रा झाल्याच्या नंतर या ठिकाणी म्हणजे आमच्या इथे स्टेजवरती यावेळी दोन नाटकं केली जातील. म्हणजे यावर्षी आमच्या विकास मंडळ म्हणजे नाट्य मंडळाला 60 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे हिरक महोत्सव म्हणून या ठिकाणी दोन नाटकं केली जातील आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक एकांकिका स्पर्धा या ठिकाणी करायची आहे. म्हणजे हे 25 तारीखला मुंबई नाट्य मंडळाचं आमचं डार्लिंग डार्लिंग हे नाटक आहे. त्याच्यानंतर 27 तारीखला आंगणेवाडी म्हणजे इथलं ग्रामस्थांचं इथल्या नाट्य मंडळाचं कुणीतरी आहे तिथं हे नाटक आहे.
गावातील परत.
आणि त्यानंतर 28 तारीखला या ठिकाणी एकांकिका स्पर्धा, ज्यामध्ये 5 एकांकिका टॉप लेवलच्या म्हणजे जे त्यांना बोलवलेलं आहे आणि ती एकांकिका स्पर्धा होणार आहे. आता आम्ही उभे आहोत ते मंदिराच्या मागच्या बाजूला, म्हणजे जिथून एक्झिट जे भाविक सगळे बाहेर येतात तिथे आहोत. आता तिथून बाहेर पडल्याच्या नंतर इथे ही आमची सुलभ शौचालयाची सोय आहे, जो आमचा उत्तम प्रकारचा सुलभ शौचालय इथे आहे. मग बरोबर तो मंदिराच्या मागच्या बाजूला जेव्हा एक्झिट मधून माणसं बाहेर पडतात त्यानंतर बरोबर उजव्या बाजूला समोर आहे, या बाजूने कणकवली लाईन येते. कणकवली डेपो आमचा या बाजूला असतो आणि त्यानंतर जी कणकवली लाईन जी येते ती इकडून आल्याच्या नंतर मंदिराच्या त्या बाजूला येऊन ती मंदिराच्या समोरून त्यांना दर्शन दिलं जातं. आणि हा जो आपल्या समोरचा इकडचा रस्ता आहे या बाजूने malvan डेपो असतो, म्हणजे malvan डेपोकडून येणारी माणसं ही मंदिराच्या समोरच्या बाजूने येतात आणि कणकवली साईडची जी लोक येतात ती मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूने येतात.
बरोबर.
असं हे इथे म्हणजे सगळं आहे. आणि इथे जे आहे ही आमची म्हणजे सुलभ शौचालयाच्या थोडं पुढे गेल्याच्या नंतर तिथे चलचित्र बसवलं जातं. म्हणजे आता अजून त्याचं काम चालू आहे, अजून ते पूर्ण नाही, पण तिथे चलचित्र आपल्याला बघायला मिळतात. असं हे आमचं म्हणजे पूर्ण हे चालू असतं.
धन्यवाद या सुंदर अशा माहितीबद्दल.
धन्यवाद.
आता आपण आहोत ते म्हणजे इथून हा जो रोड समोरचा पाहत आहे हा तो कणकवलीच्या दिशेने येणारा हा रोड आहे आणि हा जो रोड आहे तो malvan च्या दिशेने जातो. त्याच्याबरोबर हा समोरच इथे अण्णा चादरवाले आहेत, तर आपण त्यांना विचारूया. तर हे दरवर्षी दुकान लावतात आणि हे आंगणेवाडीमधलं सर्वात मोठं दुकान आहे ह्यांचं. तर नमस्कार काका, आपलं नाव काय आहे?
अण्णा चादरवाले, देवीदास अर्जुन संसार, देवीदास नाव आहे पण अण्णा चादरवाले म्हणून ओळखतात सगळे.
ओके, तर इथे तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
आम्ही 91 सालापासून इथे आहेत.
ओके, तर खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही 91 सालापासून तुम्ही इथे या आंगणेवाडीमध्ये धंदा करताय तुम्ही आणि हे सर्वात तुमचं मोठं दुकान आहे.
हो.
आणि इथे तुमच्याकडे काय काय मिळतं?
आमच्याकडं चादर, ब्लँकेट, बेडशीट, कार्पेट गालीचे, सतरंजा, परत दूधमलाई ब्लँकेट, पडदे, सगळं अवेलेबल जे घरात लागणाऱ्या वस्तू असतात.
ओके, तर आपण कुठून आलात काका तुम्ही?
आम्ही जळगाववरून आलो आहे.
पण आमचं दुकान रत्नागिरीत आहे.
ओके. आणि हा तुम्ही जो माल जो आणता तो किती दिवसापूर्वी आणून ठेवलेला आहे किंवा तुम्ही आता आणून ठेवला आहे की अजून बरेच दिवस झालेत की आणून ठेवला आहे, हा माल स्टोअर करून ठेवला आहे?
आम्हाला हे मालाचे म्हणजे सगळे ऑर्डर वगैरे देण्यासाठी एक महिना आधी करावं लागतं आहे. एक महिना आधी ऑर्डर केल्यावर सगळा माल तयार करून आम्हाला मिळतो आहे.
ओके. तर हा माल बाहेरून आणत नाही आहात की तुम्ही इथेच कुठे मॅन्युफॅक्चर करून आणताय तुमच्या गावामध्ये?
नाही नाही, ह्या आमचा माल सगळा हरियाणावरून येतो आहे.
ओके.
हरियाणा, सोलापूर, इरोड.
तर धन्यवाद काका या सुंदर अशा माहितीबद्दल. तर इथे आता रस्त्याच्या दोन्ही साईडला इथे दुकानं लागलेली पाहताय तुम्ही. आता लाईट नसल्यामुळे आपल्याला काही दिसत नाहीये, पण दुकानांची इथे लगबग चालू झालेली आहे. हे बघा,
हा आपला sindhudurg बँकेचा स्टॉल आहे.
इथे काम जोरात चालू आहे. इथे आता आपण आहोत ते म्हणजे इथे sindhudurg बँकेचे इथे महिला बचत गटचे स्टॉल आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि हे आपलं काम घेतलं आहे ते म्हणजे ह्या दादाने. दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, प्रशांत सांडव.
तर इथे तुम्ही जे ते स्टॉल घेतलेले आहेत ते खूप सुंदररित्या तुम्ही सजवलेले आहेत. आणि कधीपासून तुम्ही ह्या स्टॉलला सुरुवात केली आहे आणि किती दिवस लागलेत हे स्टॉल पूर्ण करायला?
8 ते 10 दिवस लागले.
म्हणजे 8 ते 10 दिवस आधी इथे येऊन तुम्ही हे सुंदर असे ते स्टॉल केलेले आहे. ते बघा, अजून थोडंसं काम बाकी आहे ना, आणि ते काम पूर्ण झाल्याच्या नंतर खूप चांगलं वाटेल. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे लाईटची सोय इथे खूप सुंदर केलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहताय ते म्हणजे इथे फॅनसुद्धा आहे. ते बघा, काय काय ठिकाणी फॅन नाही आहेत म्हणजे बाकीच्या स्टॉलमध्ये, पण इथे फॅन वगैरे लावून इथे पूर्ण अशी जय्यत तयारी केलेली आहे या महिला बचत गटच्या स्टॉलची. धन्यवाद दादा. जत्रेमध्ये कोणाकडे पैसे कमी असतील आणि गुगल पे, ऑनलाईन पे चालत नसतील आणि ATM असेल तर तुम्ही ते sindhudurg बँकेचं ATM आहे तर तुम्ही तिथून पैसे काढू शकता. या ठिकाणी ही जागा आहे, तुम्ही माझ्या मागे बघताय बाहेर, तर बाहेरच ATM असेल तर तिथे तुम्ही जाऊन ATMद्वारे पैसे काढू शकता. तर इथे तुम्ही पाहताय, हे बघा, इथे पाळण्याचं काम इथे चालू झालेलं आहे. अर्धा पाळणा झाला आहे, अर्धा पाळणा व्हायचा आहे. आणि ह्या साईडला डिस्को डान्स, त्यानंतर इथे ड्रॅगन वगैरे हे सगळ्या गोष्टी इथे आलेल्या आहेत. आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला इथे दुकानं लागलेली दिसतात. आता ओपन नाही आहेत, म्हणजे काम अजून चालू आहे. हे बघा, इथे मिठाईच्या दुकानं आहेत ह्या साईडला, इथे छोटे आहेत पाणीपुरीची दुकानं वगैरे. आणि त्यानंतर हा सुंदर असा आपला हा आंगणेवाडीचा इथे परिसर आपल्याला पाहायला भेटतोय. हे बघा, आणि सुंदर अशी मंदिराला केलेली विद्युत रोषणाई, इथे कळस वगैरे पाहताय तुम्ही, खूप सुंदर आहे.
तर नमस्कार मंडळी, आता फायनली आता ब्लॉग एंड करायची वेळ झाली आहे. रात्रीचे आता वाजलेले आहेत 9 वाजलेले आहेत आणि तुम्ही माझ्या मागे पाहता ती म्हणजे इथे जत्रेची पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे. बघा, अजून काम बाकी आहे भरपूर आणि राहिलेले आहे ते म्हणजे 4 दिवस आणि 4 दिवसानंतर 22 तारखेला बरोबर जत्रा आहे आणि जत्रेला हे खूप सुंदर असं दिसणार आहे दृश्य. तुम्ही आवर्जून ह्या जत्रेला भेट द्या. आणि त्यानंतर आजच्या आपल्याला साथीला होते ते म्हणजे जयेश आंगणे आणि गणेश आंगणे यांच्यानी खूप सुंदररित्या माहिती दिलेली आहे. त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. हा होता आजच्या जत्रेचा पूर्वतयारीचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला जत्रेचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू चॅनल Harshad Chavanच्या नावाने. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.